नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सीएल माझा.
जय महाराष्ट्र. मी नागेश चौगुले, महाराष्ट्र नवनिर्माण सेना कोल्हापूर जिल्हाध्यक्ष ग्रामीण. गेल्या 15 दिवसापूर्वी गडहिंग्लज नगरपालिकेला आवाहन केलं होतं की गडहिंग्लज शहरामध्ये ते नळ पाणी योजनेसाठी जो रस्ता खणला होता, त्या रस्त्यात अक्षरशः ढिगारे तसेच होते, खड्डेही तसेच पडलेले आहेत. मागच्या वेळेला मी निवेदन करून सांगितलं होतं की येणाऱ्या मार्च एप्रिलनंतर पावसाचं वातावरण तयार होईल आणि अशाच पद्धतीनं गेल्या 2 दिवसापूर्वी पाऊस पडला. परवा दिवशी मला वाटतं 10 दिवसापूर्वी मला सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांनी पत्र दिलं होतं की रस्त्याची तात्काळ कामं सुरू करतो म्हणून, पण आजचा 10वा दिवस आहे, तरीसुद्धा या ठेकेदारांनी किंवा इथल्या संबंधित अधिकाऱ्यांनी रस्त्याची कामं सुरू केलेली नाही आहेत. काल परवा दिवशी वळवाचा पाऊस झाला आणि या पावसामध्ये अक्षरशः शाळेचे विद्यार्थी असतील किंवा वयस्कर लोक असतील घसरून पडत होते. जर एखादी दुर्घटना घडली तर त्याला जबाबदार कोण, ही अशी भावना या गडहिंग्लज शहरामध्ये तयार झाली. आज या निवेदनातून मी मुख्याधिकाऱ्यांना सांगतोय की येणाऱ्या बुधवारपर्यंत जर रस्त्याची कामं सुरू झाली नाहीत तर गुरुवारनंतर संबंधित एकाही अधिकाऱ्याला नगरपालिकेत पाय ठेवू देणार नाही. मनसे स्टाईलनं दणका दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो.